नमस्कार. 2023 आता संपत आलेला आहे. 2-3 दिवस राहिलेले आहेत 2023 संपायला आणि 2024 चालू होण्याची सगळी आपण वाट बघतोय. ऑफकोर्स आपण सगळ्यांनी काही गोल्स सेट केले असतील, काही डिसिजन्स घेतले असतील, काही टार्गेट्स ठेवले असतील की बाबा नवीन वर्षात काय करायचं आहे किंवा काय. जर ठेवले नसतील तर अजून 3 दिवस आहेत तुमच्याकडे वर्किंग करायला. लिहून घ्या की काय करायचं आहे आपल्याला 2024मध्ये. समवन थिंक की नाही का, काय प्रत्येक वर्ष येतंय जातंय, त्यात काय एवढं, तर तो त्यांचा पॉईंट आहे, तो त्यांचा प्रॉब्लेम आहे. बट आपण व्हिजनरी लोक आहोत, काहीतरी व्हिजन पाहिजे. तर 2024मध्ये आपल्याला काय करायचं आहे हे तुम्ही सेट करून घ्या. आणि सगळ्यात मोठी ताकद जी देवाने आपल्याला दिलेली आहे ना, तो आपला मेंदू. आपण जे ठरवू ते आपण करू शकतो, हे मी माझ्या अनुभवातून सांगतोय. जे आपण ठरवू ते आपण करू शकतो. त्याला काय पाहिजे? हां, म्हणजे it's not easy, impossible नाही आहे, अवघड आहे थोडंसं. मग अवघड जी टास्क असते तिथे रिवॉर्ड पण जास्त असतो, जी सोपी टास्क असते तिथे रिवॉर्ड पण कमीच असतो. आपण उदाहरण घेऊ की झेरॉक्सची मशीन आहे, कोणीतरी एक पर्सन आहे तिथं आणि तो तिथं त्याची झेरॉक्सची मशीन आहे. एक कॉपीच्या मागं 5 ते 10 पैसे त्यांना मार्जिन मिळतं, कारण जास्त काही डोकं चालवायचं नाही ना, एफर्ट्स काही नाही आहेत, कम्फर्टेबिलिटी आहे तिथं, तिथं मार्जिन कमी मिळतं. फॉर एक्झाम्पल एखादा हॉटेल व्यवसाय आहे, 50% मार्जिन का असतं? कारण डोक्याला तेवढा ताप पण असतो. सो या गोष्टी तुम्ही रिलेट करू शकता. तर जिथं टास्क मोठी असेल ना तिथं रिवॉर्ड पण तेवढा मोठा असतो. तर जे आपण ठरवू ते आपण करू शकतो. त्याला लागतं प्लॅन ऑफ ॲक्शन, त्याला लागते कठोर मेहनत, आणि ते आपल्या हातामध्ये आहे, ते आपल्या हातामध्ये आहे. तर 2024चं मी माझं टार्गेट सेट केलेलं आहे. तुमचे काय टार्गेट्स आहेत, तुमचे काय व्हिजन्स आहेत, तुमचे काय डिसिजन्स आहेत, काय तुम्हाला करायचं आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, आपण त्यावर डिस्कस करूयात. आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वप्न बघावी लागतात आधी. I repeat, तुम्हाला एखादा गोल सेट करायचा किंवा काहीतरी करायचं आहे बाबा पुढं, कॉमन राहून उपयोग नाही आहे. काहीतरी ठरवलं तुम्ही की हां आपल्याला हे करायचं आहे, तर त्याविषयीचे स्वप्न बघणं फार इम्पॉर्टंट आहे. स्वप्न बघा तुम्ही. मग तुम्ही म्हणता की सरांनी मला स्वप्न बघायला सांगितलेले आहेत, आता मी 10 वाजेपर्यंत झोपणार आणि स्वप्नच बघणार. So it not that like. स्वप्न असे हवेत की ते आपल्याला झोपेतून उठवलं पाहिजे, झोप लागलीच नाही पाहिजे, असे स्वप्न बघा. स्वप्न पूर्ण करण्यासाठीची पहिली प्रोसेस स्वप्न बघणं आहे. स्वप्न बघा तुम्ही की बाबा अमुक हे, कोणाचं काही स्वप्न असू शकतं, डिपेंड्स, व्यक्तिपरत्वे त्या गोष्टी चेंज होऊ शकतात, पण स्वप्न बघा. आणि जेव्हा तुम्ही 100% जेव्हा स्वतःला झोकून देताल ना कुठल्याही एका गोष्टीमध्ये, काही पण असू देत, तुमचं जो टार्गेट आहे, जे तुमचं व्हिजन आहे, त्याच्यासाठी तुम्ही जर उठता बसता खाता पिता तुम्ही तोच विचार केला, तुम्ही तेच करत राहिला, रिपिटेशन्स करत राहिला, गोल्सविषयी विचार करत राहिला, 101% नाही 1001% तुमचं टार्गेट अचीव होणारच. हा माझा शब्द आहे आणि हे माझं प्रॉमिस आहे आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मग वाट आता बघू नका, नवीन काहीतरी करूयात नवीन वर्षात 2024मध्ये. जसं मी माझं टार्गेट सेट केलेलं आहे, तुमचे टार्गेट तुम्ही टाका कमेंटमध्ये, तुम्हाला आम्ही उत्तरं देऊ, आपण डिस्कस करू आणि एकत्र पुढे होऊ. जायचं आहे आपल्याला, एकत्र मोठं व्हायचं आहे आणि we are family, we are team. ठीक आहे, thank you, धन्यवाद.